या आहे अनाथांची आई हरिभक्तपरायण संगीतामाई गुंजाळ. आपल्या मुलीचा छंद बघून यांनाही छंद लागला की कावळ्यांना रोज भेळ भत्ता असे अनेक पदार्थ खाऊ घालण्याची इच्छा झाली आणि त्या पद्धतीने ते घालताय. आज आपण बघताय या ठिकाणी इतके कावळे येत आहे, इतके कावळे येत आहे की त्या पूर्ण कावळ्यांना हा माई आणि माईंची कन्या दुर्गा दिदी, हां, आपण बघू शकता की माई कशी कावळ्यांना खाऊ घालते आणि ते सुद्धा किती प्रेमाने माईजवळ, माईला घाबरत नाही आहे, किती प्रेमाने माईजवळ येत आहे. ग्रेट माई, ज्याप्रमाणे अनाथ मुलांना तुम्ही जीव लावतात त्याप्रमाणे एक पशुपक्षीसुद्धा प्रेम करतात. अभिमान आहे आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. असंच कावळ्यांची सेवा करीत जा, पशुपक्ष्यांची सेवा करीत जा. खरं तर तुम्ही गोसेविका आहे, पण आता कावळा सेविका म्हणायला सुद्धा हरकत नाही. रामकृष्ण हरी.